होय वा.
बोल की.
जावा दवाखान्यात, जावा दवाखान्यात जावा. सगळं मुसून मुसून इथं मला उगाच टकूर तुमचं टकूर दुखायला लागलं, तिकडे माझं दुखायला लागलं.
अगं, एक पाय आता वसारलाय, एका पायाची बोट अजून तशीच राहिली ती.
अगं ही बोट कसली झाली रे ई बाई, कसली बोट झाली ती?
बघा. हे बघा, ही बोट कशी झाली दोस्तानो.
अयो. जबर झाले रे. आव टोपी बीट या दवाखान्यात जावा.
दोस्तानो, बोटाची लय अवस्था बेकार झाली राव.
जावा जावा दवाखान्यात या, जावा जावा.
रस्त बंद आहे तर डांबरीवर पाणी आहे, पुलावरनं पाणी आहे, कुठं जायचं?
दिघंची जायचं की.
पण दिघंचीला जाणारा खवासपूरवरनं पुलावरनं पाणी.
होय.
लय अवघड झाले.
आणि आटपाडीला?
आटपाडीला एक पुलावरनं पाणी.
मग आता काय करायचं, जायचंच नाही. गावात आपले डॉक्टर आहे का गावात?
आता काय, गावात सुद्धा कोणी येणार आहे. लय म्हणजे लय अवघड झाले.
मग आता बसायचं का असं पाहिजे?
आता काय करायचं, तेल लावायचं, बसायचं.
जनावर पण कोण जायचं?
जागे तो बाय.
काल गेलती का अहो मी मसरा कडवा.
मग आजच्या दिवस पण तू जा, पुन्हा उद्यापासून मी आहे. नाही तसलं बूटच घेऊन येतो डायरेक्ट गुडघ्यापर्यंत. नवीनच बूट आणतो म्हणजे पाण्याचं टेन्शन नाही.
काय आणलं आणि काय जाय केलं तरी ते व्हायचं, ते पाण्यात होतच. मला नाही काय बाबा, माझ्या पायाला आहे काय, कसलं पाय स्वच्छ आहे बघा माझं. माझ्या पायाला काय?
अगं ते तो इंजेक्शन मारून घेतला असेल माझ्या पायाला काय होणार.
होय, असलं मला येत नाही या. काय माझ्या पायाला पाय येतात कसलं आहे ग?
लय अवघड झालंय.
स्वच्छ.
आज उघडलाय बघा पाऊस, आता वारं सुटलंय हा.
उघडला आज पाऊस. कुणा कुणाकडे पाऊस उघडला सांगा कमेंट मध्ये. कुणा कुणाच्या गावाला पूर आलं, कुठं कुठं लय पाऊस आहे ती बी सांग.
पण आम्हाला गावाकडे जायला सुद्धा रस्ता नाही.
रस्ता नाही यावं मस्त माझ्या टकुरीच्या वरनं पाणी आहे, त्यातनं मसर मी नेती या.
सगळ्या सांडीत नाही कंबरभर पाणी,
काय करायचं, काल तर मला भ्या वाटत होतं. ह्यांनी येत्यानं म्हणलं आणि ह्यांच्या पायानं चालाही नाही.
मसर पवत जाते.
पोरांनी म्या कस तरी जनावर सोडून हाणू लागितली बापून आहे. मग तशीच नेली म्या जनावर. काय मग जनावर बी जाय नाही पाण्यात लय अवघड झालं.
रस्त्याने सगळं पाणीच पाणी झाले आणि नालं सगळं टम भरली आता.
अहो तिकडं बदा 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 पाण्याचा आवाज येतोय. काय करायचं?
मला वाटतं आता 4 महिने पाणी सरत नाही, सांडीतलं बंद होत नाही.
नाही नाही, 4 महिने सांगितलं तर पाणी भरलं. आणि अजून एखाद दुसरा दिवस तर पाऊस पडला हाय का पावसाचा आता काय हाय का?
जोपर्यंत नाल्यातलं पाणी कमी होत नाही तोपर्यंत आपल्या तलावातलं पाणी कमी होत नाही.
तोपर्यंत सांड वाहणारच.
ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे.
हा.
मग आता सांडीतनं पाणी कमी आलं पाहिजे. ते कमी कधी येणार? जवा ऊन पडल ते.
ऊन कडक पडलं की रानाला वापसापा येतोय, राणा हडाकती ती. मग तुम्हाला सांगतो, काय टेन्शन नाही. पण जोपर्यंत ऊन पडत नाही, आता 2-3 रोज उघडलं, पुन्हा अजून आलं म्हणजे झालं, पुन्हा मागचा दिवस पुढं आला अजून.
मागचं दिवस थोडंच.
आणि सगळं पुरात गेल्यामुळं कालवणाला तर काहीच नाही. राशी भाज्या अगं 200 रुपये किलो झाली ती टमाटर.
अयो.
300 रुपये किलो वांगी झाली ती. आणि 100 रुपयाला एकच पेंडी झाली कोथिंबिरीची.
अवघड झाला आता.
लय महागाई झाली.
कसं माणसाने खायचं, कसं करायचं?
शेताचं पुरं नुकसान झालंय, पाक होऊन गेले शेतात काय. तुझ्या मावस भावाच्या कडं तर इतका पूर आलाय. ए मेंढर 4 दिवस कोण नाही ती सगळ्या दारात नाही, गावात पाणी शिरले.
कोण म्हणलं तुम्हाला?
फोन आलता.
हो.
सगळं धाराशिव लय पाणी, पूर भूम परांडा.
लय अफाट पाऊस.
सगळीकडे पाणी पाणी.
कवड गावात बी नदी आहे बरं का, पण माझ्या बहिणीचं घर त्याकडे राहतंय आणि मधनं नदी आहे.
हा, त्यामुळे वाचली बहीण म्हणायचं.
बहिणीला म्हणली होती पाणी हे आहे का, पण नाही म्हणली. पण ही वेळ कुणावरच येऊन बरं का, माझ्याच बहिणीला आली नाही आली दुसरीला आली, असं नाही, कुणाला बी
कसं असतं माहिती आहे का, जे पूर येतो, ढग फुटतो, पाऊस येतो, ही सांगून येत नाही.
सांगून
ही कोणाच्या हातात नाही. आणि निसर्गापुढे जर शानपणा करायला गेलं, वाहत्या पाण्यात आणि अग्नी पुढं नखरा करून चालत नाही.
नखरा करून नखराच होतोय मग एकच नंबर.
काय काय मागात पाण्याला कडल जाया सुद्धा वाट नाही, लोक दोर बांधून दोराला धरून जातील.
हं.
इतकी अवस्था बेकार झालेली आहे. आणि आमच्या सोलापुरात तर कधीच महापूर येत नव्हता, अख्खं सोलापूर पाण्यात आहे.
हो.
सोलापूर इजापूर रोड बंद आहे. काय काय.
तुम्ही मला सोलापूर सगळं दाखवायला गेलं नाही आहे का नाही हो? अहो तुम्ही मला सांगून दाखवायला गेलं नाही आहे का नाही हो? काय हवं तुम्ही हाय.
मसर राग इथं.
हा, मला एवढंच देवाने जन्म दिला या मजूर राखायसाठी आहे का नाही? बायको जरा माया करावं, ही गाव ती गाव फिरवून आणावं.
महागाई वाढलेली आहे, आता काही बोलायचं नाही. लाखो लोकांचं नुकसान झालंय, आपलं बी नुकसान झालंय मुलकाचं.
आपलं तर थोडं झालंय, नुकसान आहेच की.
काय करायचं?
जनावरांच्या पोटाला गवात येईना. का करायचं?
दूध कमी निघायला लागलं.
दूध 2 लिटरवर आले. 10 लिटर दूध येत होतं डेअरीला.
हे कशामुळं कमी आलं दोस्तानो? मसरांना रानात हिंडाय नाही. मसर काय करते ती? हितवायचं जत चाललं पाण्या पण तरी मी भुकायत आवाज शेंड शेंड वडती ती, पण ती पोट भरत नाही.
वाढते ती, पण गवत नाही ना.
पोट भरत नाही. आणि मसर बी एका जागेला थांबत नाही, लय दमवती ती.
लय दमवते ती. काल अहो मला बसाय असं बसायलाच नाही, सारखी उभाच होती, थाट उभा होती.
आणि त्यात एक म्हैस जी आमची आहे, लय छत्रपती.
पिघळून जीव गेलता. ती लय म्हणा लय म्हणा म्हणा, ही एकदा बांध तर ती बांध तर ती असं मधनच जाणार, पण जनावर
हिंडायचं कमी पण सगळ्या पुढं.
पुढं शेलका का?
शेलका आता घ्या शेलका. हा, अजून 2-3 दिवसांचं कडक ऊन पडलं आणि पाऊस जर नाही ना, मग गावात गुडघाभर लागतंय.
गावात वाटतंय.
कमी पडत नाही गावात, मस्त ढेकभर सगळं होती ती. त्याला म्हणता पाणी बी कमी पडत नाही.
पाणी कमी पडत नाही आता. आता काय मग हिर पाडली तुम्ही, आता पाणी कमी पडतं बे.
ते 50,000 मागतोय की अजून.
द्या की मग.
नाही म्हणलं जरा थांब आता.
द्या आता, काय साल काढा आता तुमच्या, द्या भावाला आता. माणसं आडवी गाठून तुम्हाला भाव पैसे मागतोय. आ असं मागाय काय लाज वाटते काय भावाला तुमच्या? होय. असं मागाय काय लाज वाटते बे?
भावाला काय वाटतंय, सगळं मला एकदम मिळायला पाहिजे.
हा. एवढं गेले नाही का मला घालवायला, मागायला? आ किती लुबडून काढावं ह्याला तरी जरा काय हे असतं, लिमिट असते. मिळतंय तर घ्यायचं भावाकडून, भाऊजा इकडे काय गप पडती या आ?
आता आपण पण तर ऊन पडलं की दगड वरच्या रानात इचू.
ए येत जावा.
आणि चांगली मका पेरू.
मी येत नाही बघा उगाच. नाही नाही, मी मका पेरा येत नाही ना, शाबू पिरा येत नाही, काहीच करत नाही. उगा मला टेन्शन देऊ नका. काय करायचं तुमचं तुम्ही करा, काय मला घेणं देणं नाही. मी काय तुम्हाला हिरवी पाडा म्हणजे होते.
काय करायचं, आजचा दिवस जर पाऊस नाही ना ना उद्या रस्ते चालू होते.
होते.
एक इंजेक्शन मारून येतो मग.
सारखं मसू मसू करून ते सारखं टेन्शन येतं मला तर, डोकं दुखतं.
आणि तसलेच ना तुम्ही गाडी नेली भाऊ पाण्यात ना.
मग काय कराय?
बरं दोन हे पडलं ना. उशीरपर्यंत येईना म्हणलं, मला वाटलं कुठं गेला काय, तर चुलतीपाशी बसले ते जेवण बिवण करून आले ते चुलती पण.
गेअर टाकला. अर्धा क्लच धरला, रेस फुल वडली, मग गेली गाडी पडेल.
चुलतीन जेवाय घातलं म्हणायला असतं मग.
होय होय.
काय काय खाल्लं?
कालवण, भाकरी, दूध, भात, लोणचं, सीताफळ, चकार.
लोणचं, पोट भरलं.